लावत नाही कडी कुलप डाळीडुळींना साखर तुपाला. अशा ती लावत नाही कडी कुलप डाळीडुळींना साखर तुपाला. मोडल्यात तिने कोंड्या घातलीये कडी, मोडल्यात तिने कोंड्या घातलीये कडी परंपरेने आलेल्या सासूरवासाला. अशा ती लावत नाही टोलाटुमना, अशा ती लावत नाही टोलाटुमना कापलेल्या केसांना घसरलेल्या पदराला. तोडलीये तिने बंधने रूढीवादाने लादलेल्या साखळदंडांना. अशा ती सुनावर सुनावत नाही संस्कार सुमन, अशा ती सुनावत नाही संस्कार सुमन आभासी जगात बुडणाऱ्या नातवंडांना. परिवर्तनाचे सूरही सांधले तिनं समाज माध्यमावर वावरताना. अशा ती मांडत नाही गणित सोसलेल्या उन्हाळ्या पावसाळ्याचे. अशात ती मांडत नाही गणित सोसलेल्या उन्हाळ्या पावसाळ्याचे. सगळं झाडून झटकून मोकळं मोकळं व्हायचंय तिला, सगळं झाडून झटकून मोकळं मोकळं व्हायचंय तिला. नाहून झाल्यावर केस झटकावेत एवढ्या सहजी. अशा ती काढून फेकू पाहते पायातली जोडवी, अशात ती काढून फेकू पाहते पायातली जोडवी. पण युगायुगाच्या ओझ्यानं गर्भार झालेलं शरीर, त्यातून सुजलेली पायाची बोट तिला काढूच देत नाहीत. बोटाला घट्ट घट्ट रुतून बसलेली जोडवं, बोटाला घट्ट घट्ट रुतून बसलेली जोडवं. पण युगायुगापासून साचून साचून राहिलेलं, पण युगायुगापासून साचून राहिलेलं ते सारं घट्ट चिकटून आहे. गर्भा गर्भार देहाचा घात करूनही, गर्भार देहाचा घात करूनही उरलेल्या अर्धवट गर्भगाळ्यासारखे, उरलेल्या अर्धवट गर्भगाळ्यासारखे. धन्यवाद.
खूप सुंदर.